नमस्कार, आत्ता आपण बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील धनगरवाडी या गावाजवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकताय शिक्षणासाठी या चिमुकल्यांचा किती मोठा संघर्ष आहे. विशेष म्हणजे या मुलांचे पालक जे आहेत ते शेतकरी आणि ऊसतोड कामगार आहेत. तर गेल्या अनेक दिवसापासून शिक्षणासाठी गावखेड्यातले मुलं हे संघर्ष करत असतात. आज देखील आपण बघितलं असेल, मराठा आरक्षणासारखे खूप मोठमोठाले प्रश्न हे महाराष्ट्रासमोर आहेत आणि आरक्षणाची बाजू एकीकडे असताना शिक्षणासाठी लहान मुलांना खूप मोठा संघर्ष करावा लागत आहे. विशेष मुलींसाठी सरकार वेगवेगळ्या योजना देतं, परंतु अजूनही खेडेगावामध्ये व्यवस्थित स्कूल बस असेल किंवा शिक्षणाची जी व्यवस्था आहे ती अद्याप शेतकऱ्यांच्या मुलापर्यंत ही व्यवस्था पुरलेली नाही. त्यामुळं शिक्षण विभागावरती खूप मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित करण्यात येत आहे. अतिशय या ठिकाणी बघू शकताय, लहान मुलं हे टेम्पोच्या, मालवाहू टेम्पोच्या माध्यमातून शाळेमध्ये जात आहेत. हे कधीपासून या शाळेमध्ये टेम्पोच्या प्रवासाने जात आहेत आणि हा संघर्ष कधीपासून करतात ही सगळी माहिती आपण या मुलांकडून जाणून घेणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या बीडच्या शिक्षण विभागाला जाग येईल आणि या शेतकऱ्याच्या मुलाच्या शाळेसाठी काही ना काहीतरी सुविधा उपलब्ध करण्यात येईल. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काय नाव दीदी तुझं? श्वेता अर्जुन बोराडे. गाव कोणतं तुझं? धनगरवाडी. कितवीला शाळेत? शाळा कोणती तुझी? पद्मावती विद्यालय. आणि किती वर्ष झालं, कधीपासून जाते टेम्पोत बसून तू? 6 महिने झाले. तुझं काय नाव दीदी?
दीपाली.
दीपाली. पूर्ण नाव सांग.
दीपाली मिठू ननवरे.
दीपाली मिठू ननवरे. आणि कितवीला शाळेत?
पाचवी.
पाचवीला. टेम्पोतच जाते शाळेत?
हो.
किती वाजता जाते सकाळी?
सकाळी 8:30 वाजता.
आणि संध्याकाळी परत?
4:30 वाजता.
4:30 वाजता. म्हणजे शाळेत जाताना पण टेम्पोतच जाते आणि येताना पण टेम्पोत येते. तुझं काय नाव दीदी?
सुवर्णा शिवाजी बोराडे.
सुवर्णा शिवाजी बोराडे. काय करतात वडील तुझे? ऊसतोड कामगार आहेत. आणि शाळेत जाण्याचं किती किती लांब आहे शाळा इथून?
7 किलोमीटर आहे.
7.
7 किलोमीटर आहे. आणि टेम्पोनेच जाते तू? सायकल वगैरे आहे तुझ्याकडे? नाही. आणि शाळेत सगळेजण तुम्ही टेम्पोतच जात आहेत. तुझं काय नाव?
ज्ञानेश्वरी रामहरी ननवरे.
बरं. आणि काय करतायत वडील तुझे?
शेती.
शेती करतायत. तुझं नाव काय दीदी?
संध्या शहादेव महाले.
काय करतायत वडील?
शेती.
शेती करतायत. शाळेत टेम्पोमध्येच जाते. तुझं काय नाव आहे?
श्रावणी जमुना नवरे.
बरं. आणि शाळेत टेम्पोनेच जाते तू पण. म्हणजे आतापर्यंत तुम्ही सगळे टेम्पोनेच, तुमच्या आधीचे पण विद्यार्थी टेम्पोनेच जातात सगळे. तर बघू शकतात, खूप मोठा हा संघर्ष आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ देखील जमलेले आहेत. जे टेम्पो चालक आहेत, ज्या विद्यार्थ्यांना ते स्वतः घेऊन जातात, ते देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा हा प्रवास आहे आणि टेम्पोमध्ये नेण्याची वेळ काय आहे?
आता हे काय झालंय, दोन गावाचे आणि सगळे म्हणजे त्यांचे आई वडील सगळे जमा झाले.
दोन गावाचे कापशी आणि धनगरवाडी.
म्हणले, तुम्ही टेम्पो लावता का? मुलं आधी पाय पाय जात होते ना, तर म्हणलं लावू. मग ते काय सर लोकांनी आम्हाला पेमेंट ठरलं. म्हणजे काय यांचे आई वडील नाही ते.
म्हणजे शाळेत जाण्यासाठी त्यांच्या पालकांनी ही अरेंजमेंट केलेली आहे. शाळेकडनं काही मानधन वगैरे?
सर लोक.
अच्छा, शिक्षक लोक देतात. बाबा, काय सांगाल, आजही गावखेड्यामध्ये ऊसतोड कामगार आहेत आणि ऊसतोड कामगाराच्या मुलाचे हाल होत आहेत.
होतेच ना, होते हाल होते.
काय सांगाल सरकारला?
काय सांगायचं, तुम्ही सांगा, आम्ही काय सांगितलं ऐकत?
नाही ऐकत.
काय ऐकत येत?
शाळेची व्यवस्था केली पाहिजे विद्यार्थी.
<clears throat> म्हणजे करायला पाहिजे.
आता पद्मावती शाळा किती दिवस झाले म्हणजे उपलब्ध झालेली, आता आजच म्हणजे 6 महिने झाले आमची गाडी लावलेली. आता इथून माग होते का काही?
पहिलं कसं जात होते विद्यार्थी?
पायी पायी.
पायी पायी जात होते.
7 किलोमीटर चालत.
हा, आधी तर रस्ता नव्हता, आता तर रस्ता झाला. नाही तर पायी, नदी नदी आडवी होती तरी पण जायची.
तर बघा, या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. मला सांगा, आज गावाकडून शाळेकडं किंवा सरकारकडे काही मागणी केली आतापर्यंत?
मागणी नाही केलेली, आम्ही फक्त शाळेकडे मागणी केली आणि पालक होतो आणि शाळेला मुख्याध्यापकाला त्यांना विचारलं, सोयी करावं आमच्या मुलांना येण्या जाण्याची, रस्त्याने रोडने जाणे येणं, वाहन जास्त असतं, त्याच्यामुळं काहीतरी सोय करा. मग त्यांनी टेम्पोची सोय केलेली.
आणि तुमचे मुलं पण आहेत शाळेमध्ये?
हो.
कितवीला आहे तुमचे मुलं?
माझी मुलगी आहे, मला वाटतं नववीला आहे.
नववीला मुलगी आहे. बघा, पालकांना देखील लेकरांची काळजी असते. आधी लेकरं चालत जात होतात, परंतु चालत जाण्यात खूप त्रास होत असल्यामुळं आणि पहिला रस्ता पण व्यवस्थित नव्हता. आता रस्ता झालाय म्हणून सगळ्यांच्या एकत्रित येऊन त्यांनी टेम्पो लावलेला आहे. परंतु हा टेम्पोचा जो प्रवास आहे, मालवाहू टेम्पोमध्ये विद्यार्थ्यांना जाण्याची वेळ येत आहे, कधी अपघटना घडू शकते. तर या विद्यार्थ्यांकडे सरकारने खरंच जाणीवपूर्वक लक्ष घातलं पाहिजे. आजही गावखेड्यामध्ये या लेकरांना शाळेसाठी स्कूल बस म्हणा किंवा वेगवेगळ्या व्यवस्था केल्या पाहिजेत. आरक्षणाचा पण सध्या मुद्दा आहे. तुम्ही म्हणजे आरक्षणासाठी काही मागणी वगैरे आहे? आरक्षण आज आरक्षणाचा बी मुद्दा आहे, त्याबरोबरच विद्यार्थ्यांना सुविधा पण नाही आहेत. काय सांगाल बाबा, पहिले याच्या आधीचे पण विद्यार्थी असंच जात होते?
स्वातंत्र्य झालं त्यावेळेस
आता होऊ लागला असं नाही, पहिलं असं.
या धनगरवाडीला रस्ता पण नव्हता.
आम्ही कापशीचे येतो.
स्वातंत्र्य झालं.
कापशीच्या मुली गेल्या खाली.
अच्छा.
आता आमची नात होती इथे गेलेली, आठवीला आहे.
तर टेम्पोतच पाठवतात?
हा, नातू आहे, ते दहावीला आहे.
ते पण टेम्पोतच जातोय. लांब असल्यामुळे, शाळा दूर असल्यामुळे बस वगैरे नाही आहे काही?
नाही नाही, बस नाही, बस नाही, काही नाही, असेच वाहनात जाते.
जर सरकारने बसची व्यवस्था केली असती तर ही वेळ शेतकऱ्यांच्या मुलावरती येणार नाही. त्यामुळे सरकारने जास्तीत जास्त लक्ष घालून या शाळेच्या मुलांच्या प्रवासाची व्यवस्था करायला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.